आपल्या घरासाठी आकर्षक, दर्जेदार sliding windows, French folding windows, WC windows बसवायच्या आहेत? तर मग यासाठी नाशिकमध्ये एकमेव आणि अद्वितीय असे एकच नाव, शिवाय एंटरप्राइजेस.
शिवजयंती निमित्त गडकिल्ले बांधणी स्पर्धा संपन्न. विद्यार्थ्यांनी साकारल्या शिवकालीन गडकिल्ल्यांच्या हुबेहूब प्रतिकृती. अखंड महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती 2 दिवसांवर येऊन ठेपल्या. या निमित्तानं मनमाडमध्ये मनमाड शहर पोलीस व मनमाड नांदगाव मराठी पत्रकार संघाच्या संयुक्त विद्यमानं शालेय विद्यार्थ्यांसाठी शिवकालीन गडकिल्ले बांधणी या अभिनव स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोबाईलच्या स्क्रीनवर फिरणाऱ्या मुलांचे हात चिखला मातीने माखले आणि त्यातून विद्यार्थ्यांनी कल्पतेनं प्रतापगड, सिंहगड, पद्मदुर्ग, रायगड, पन्हाळा, मुरुड, जंजिरा यासह विविध शिवकालीन किल्ल्यांची हुबेहूब प्रतिकृती साकारत शिवरायांना अनोखी मानवंदना दिली. विशेष म्हणजे गडकिल्ल्यांच्या प्रतिकृती साकारताना विद्यार्थ्यांनी किल्ल्यांचा व महाराजांच्या जीवनचरित्राचा अभ्यास केला. यावेळी विजेता स्पर्धकांना मनमाड न्यायालयाच्या न्यायाधीश मोरे यांच्या हस्ते रोख पारितोषिक व स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोलीस निरीक्षक विजय करे होते. पोलीस उपनिरीक्षक भिंगारदे, पत्रकार संघाचे विभागीय सचिव अमोल खरे, तालुकाध्यक्ष संदीप जेजूरकर, ज्येष्ठ पत्रकार अशोक परदेशी, नरेश गुजराती, सतीश शेखदार, नरहरी उमरे, जहूर खान, निलेश वाघ आदींसह मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी बनवलेल्या या प्रतिकृतीचं प्रदर्शनाला शिवप्रेमी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी आम्रपाली वाघ, नाशिक.